गोंदिया. सिंचनाची सोय असलेल्या शेतकऱ्यांकडून धान पिकाची पेरणी. गोंदिया जिल्ह्यात अजूनही मान्सून आलेलं नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे सिंचनाची सोय आहे त्या शेतकऱ्यांनी खरीप हंगामासाठी धान पिकाची पेरणी केली आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांकडे सिंचनाची व्यवस्था नाही ते शेतकरी नांगरणी करून ठेवत आहेत. लवकर पेरणी व्हावी यासाठी शेतकरी ट्रॅक्टरच्या माध्यमातून नांगरणी करून पेरणीसाठी लगबग करत असल्याचे चित्र शेत शिवारामध्ये बघायला मिळत आहे. तर शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा लागलेली आहे, तर लवकरात लवकर पाऊस पडायला पाहिजे अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे.
पेरू लागलेला आहे ना, आपले पेरणीचे काम चालू झालेले आहेत आणि आम्ही पेरणी करत आहोत. ती आमचा 1 एकर आहे. सिंचनची व्यवस्था आहे म्हणून मी पेरणी करत आहो. सरांना हीच विनंती आहे, लवकरात लवकर पाऊस ये, तर पेरणीला काही होई नाही, चांगल्या प्रकारे आमचे धान पीक यावा अशी परमेश्वराला विनंती आहे. ते ग्रामीण भागात असेच शेतकरी पीक पेरणी पेरत आहेत.